नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एकदा परत नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी परत आलो आहे आपल्या अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगड जालना या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सेकंड हँड ट्रॅक्टरचा नवीन स्टॉक आलेला झाला. मित्रांनो, तुम्ही मागं पाहू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी नवीन स्टॉक लावून आला आहे. तर आपण बघूयात कोणकोणता स्टॉक आहेत, यांचे काय काय रेट आहेत. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ आणत असतो मित्रांनो. आणि व्हिडिओसाठी मित्रांनो मला जवळपास 100 किलोमीटर अंतरावरून या ठिकाणी यावं लागतं, त्यामुळे नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर इथे हा मॅसी फर्ग्युसन आला मित्रांनो 9000, जो की मॉडेल आहे 2012चा. याची किंमत ठेवलेली आहे 2,60,000 रुपये आणि याच्यावरती तुम्हाला कर्ज देखील मंजूर होणार आहे, ते आहे मित्रांनो 1,60,000 रुपये. तुम्ही कंडिशन बघू शकता ट्रॅक्टरची. एक एक समोर अर्जुन आहे, त्याची प्राईस दिलेली नाही, यासाठी तुम्हाला इथे येऊनच बघावं लागेल. ट्रॅक्टर अगदी गुड कंडिशन मित्रांनो पाहू शकता आपण. समोर इथे परत मित्रांनो अर्जुन 555 DI, जो की मॉडेल मित्रांनो 2011चा, MH 21मध्ये पासिंग याची. याची किंमत ठेवून दिली आहे 4,25,000 रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 1.75 लाख रुपये. ट्रॅक्टरची आपण कंडिशन बघू शकता कशा प्रकारे येतात, एकदम अगदी गुड कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर आहे. इकडे समोर सोनालिका आहे, समोर महिंद्रा युवो 575 DI MH 21मध्ये हा. इथे VST शक्ती 9045 DI. ट्रॅक्टरची आपण कंडिशन बघू शकता. हे परत एक हा सोनालिका 47 RX हा देखील या ठिकाणी विक्रीसाठी आणण्यात आलेला आहे सेकंड हँडमध्ये सिकंदर. इकडे महिंद्रा 605 DI Arjun no हा देखील इथे अवेलेबल झालेला आहे आपल्या अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगडमध्ये. समोर इकडे न्यू हॉलँड 4710, जो की मॉडेल मित्रांनो 2015चा, MH 22मध्ये याची पासिंग आहे. याची किंमत ठेवून दिली आहे 3.5 लाख रुपये. याच्यावरती 2 लाख रुपये तुम्हाला कर्ज मंजूर होऊ शकतं. इकडे हा महिंद्रा 575 DI, त्याचबरोबर या ठिकाणी जॉईन डेअर 5045 D हा मॉडेल आहे मित्रांनो 2014चा, MH 17मध्ये पासिंग आहे याची आणि याची किंमत ठेवून आली आहे 3,60,000 रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतो 2,40,000 रुपये. हा इकडे महिंद्रा 585 DI sarpanch. इकडे परत महिंद्रा 265 DI XP plus हा देखील मॉडेल या ठिकाणी अवेलेबल झाला आहे सेकंड हँडमध्ये.
आणि समोर एक महिंद्रा 585 DI सरपंचमध्ये 2016चा या ठिकाणी मॉडेल आहे. MH 21मध्ये याची पासिंग आहे. याची किंमत ठेवून दिलेली आहे 3,70,000 रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 2,80,000 रुपये. समोर हा न्यू हॉलँड 3630 2014चा मॉडेल आहे. MH 21मध्ये पासिंग याची आणि याची किंमत ठेवून दिली आहे बघा 4,10,000 रुपये. 2,25,000 रुपये या ठिकाणी मंजूर होऊ शकतं. इथे नंबर दिले मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकतो मी याच्यावरती. हा 8 आहे अर्जुन 555 DI 2016चा मॉडेल आहे. MH 21मध्ये याची पासिंग आहे. याच्यावरती इथं बघू शकता 5.5 लाख रुपये किंमत ठेवून दिलेली आहे. लोन देखील होऊ शकते याच्यावरती. इकडे हा महिंद्रा 295 DI turbo. अशा प्रकारे इथे हे मॉडेल लावून दिले आहेत. आणखीन देखील स्टॉक मित्रांनो, समोर बघूया आपण. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कॉलसाठी इथं मी तुम्हाला दाखवतो स्क्रीनवरती फुल. ह्या नंबरवरती कॉल करायचा आहे. अक्रम भाई पनगे मामा इफ्तेकार ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट साधून तुम्ही या ठिकाणी ह्या ट्रॅक्टरबद्दल आणखीन बरेचशी माहिती घेऊ शकता. आपला अमरीश ट्रॅक्टर्स हे मस्तगडमध्ये मित्रांनो. या ठिकाणी नवीन ट्रॅक्टरचा देखील शोरूम आहे. आता समोर आणखी स्टॉक आहे, आपण पाहूयात तो. आपल्या अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगडमध्ये मित्रांनो तुम्हाला 1.5 लाख रुपयापासून समोर या ठिकाणी ट्रॅक्टर सुरू होतात सेकंड हँडमध्ये. हे अशा प्रकारे वेगवेगळे मॉडेल इथं लावून चाललेले. त्यासाठी नक्की या, व्हिजिट करा. आणि मित्रांनो इथं खास म्हणजे लोनच्या फॅसिलिटी देखील अवेलेबल आहेत, त्यामुळं तुम्हाला टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून तुम्ही या ठिकाणी ट्रॅक्टर्स तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. हा सर्व स्टॉक इथं लावून चाललेला आहे.